नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educose by Shivrajमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलमार्फत वेगवेगळ्या भरत्या आणि त्यासोबत इंग्लिशचा जो पोर्शन आहे व्होकॅब या अंतर्गत काही व्हिडिओ अपलोड करत आहोत. SSCची एक्झाम देत असाल किंवा बँकिंगची एक्झाम देत असाल किंवा कुठल्याही, तर त्या पद्धतीनं आपण त्या प्रकारची तयारी ही आपल्या चॅनलमार्फत आपण चालवलेली असते. तर चला मग बघूया आजचा आपण व्होकॅब अंतर्गत एक नवीन टॉपिक या ठिकाणी कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. परंतु त्या अगोदर जर मित्रांनो चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका. तेव्हा पुन्हा चालू करूया आजचा नवीन टॉपिक. मित्रांनो, आज आपण व्होकॅब अंतर्गत घेतला आहे बघा one word substitution. हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा असतो. One word substitution या अंतर्गत बरेचसे प्रश्न, जनरली 2 ते 3 प्रश्न हे तुम्हाला प्रत्येक परीक्षेमध्ये येतच राहतात आणि SSCमध्ये सुद्धा या परीक्षेचं अतिशय छान महत्त्व आहे. तर चला मग सुरू करूया. पहिला शब्द आपण या ठिकाणी घेतला आहे बघा, a shorten form of a word or a phrase. म्हणजे असा शब्द जो कुठल्याही फ्रेजचा किंवा कुठल्याही शब्दाचा जो छोटा फॉर्म असतो त्याला जनरली काय म्हटलं जातं, त्याला म्हटलं जातं बघा ॲब्रिव्हिएशन. ॲब्रिव्हिएशन म्हणजे काय की संक्षिप्त रूप. ठीक आहे, संक्षिप्त रूप जनरली आपण जर एखादी वस्तू असेल तर त्या वस्तूचं मिनिएचर आपण ज्याला म्हणतो, मिनिएचर शब्दाचं मिनिएचर म्हणजे संक्षिप्त रूप, त्याला म्हणू शकतो आपण ॲब्रिव्हिएशन. ॲब्रिव्हिएशन हा शब्द ॲब्रिव्हिएट या शब्दापासून निर्माण झालेला आहे. तर a shorten form of a word or a phrase called abbreviation. ठीक आहे, दुसरा शब्द बघूया. दुसरा शब्द बघा ॲन अनसेल्फिश पर्सन. असा व्यक्ती, an unselfish person whose actions shows concern for the welfare of other. म्हणजे असा एक निस्वार्थी माणूस ज्याच्या ॲक्शन्स किंवा ज्याच्या कृती आपल्याला काय दर्शवतात तर इतरांचं वेलफेअर, इतरांचं भलं करण्याची प्रवृत्ती त्याच्या मनामध्ये असते, त्याच्या त्या व्यक्तीमध्ये असते. आपण अशा व्यक्ती आज आपल्या बाजूबाजूला कमी जरी असल्या तरी बऱ्याच प्रमाणात बघतो की अशी व्यक्ती ज्याला दुसऱ्याच्याबद्दल आपुलकी असते, दुसऱ्याबद्दल त्याला आपण काहीतरी भलं करावं असं त्या व्यक्तीला वाटतं. तर अशा व्यक्तीला काय म्हटलं जातं, तर अशा व्यक्तीला म्हटलं जातं बघा ALTRUIST, altruist. Altruist म्हणजे काय की परोपकारी व्यक्ती. अशी व्यक्ती परोपकारी असते म्हणजे ज्याला दुसऱ्याचं दुःख पाहलं जात नाही, दुसऱ्याला नेहमी मदत करणारी व्यक्ती, तर ती अशी व्यक्ती an unselfish person whose action show concern for the welfare of others, म्हणजे अल्ट्रस्ट म्हणजेच परोपकारी. तिसरा शब्द बघूया. तिसरा शब्द बघा अतिशय सोपा आहे, animals. Animals which can live on land and in river. म्हणजे असे प्राणी जे जमिनीवर पण राहू शकतात आणि पाण्यामध्ये पण राहू शकतात, असे प्राणी. अशा प्राण्यांना काय म्हणतं बघा amphibious. Amphibious, AMPHIBIOUS. Amphibious म्हणजे काय, उभयचर प्राणी. उभयचर प्राणी जनरली जसं म्हटलं जातं जे जमिनीवर आणि पाण्यावर त्यांचा सारखाच वावर असू शकतो. उभयचर प्राण्यांचं जर एक्झाम्पल घ्यायचं झालं तर आपल्या पाहणीतलं बेंडूक, हा प्राणी बघा उभयचर आहे, जो पाण्यामध्ये पण सहज राहू शकतो आणि जमिनीवरती. तर प्रश्न बघा, an animal which can live on land and in water called amphibious. ठीक आहे, पुढचा शब्द बघा, अ हेटर ऑफ मॅरेज. असा व्यक्ती ज्याला विवाह संबंध किंवा विवाह बंधनाचा किंवा विवाह पद्धत आपण ज्याला म्हणतो त्या बंधनाचा, त्या पद्धतीचा राग येतो, अशा व्यक्तीला काय म्हणतायत? Misogamist. MISOGAMIST, misogamist. Misogamist म्हणजे अशी व्यक्ती, त्या व्यक्तीला विवाह पद्धती किंवा विवाह बंधनाचा राग येतो, अशा व्यक्तीला मिसोगॅमिस्ट असं म्हटलं जातं. ठीक आहे, तर hater of marriage called misogamist. तर चला बघा पुढचा शब्द आपण या ठिकाणी बघण्याचा प्रयत्न करूया. पुढचा शब्द बघा, an energetic person who enjoys being with other people. An energetic person म्हणजे अशी व्यक्ती जी एनर्जेटिक आहे आणि ज्यांना दुसऱ्यासोबत राहायला अतिशय आनंद येतो. एन्जॉयज म्हणजे जो दुसऱ्याची कंपनी, ज्या व्यक्तीला दुसऱ्याच्या कंपनीत आनंद वाटतो किंवा अशी व्यक्ती दुसऱ्यांसोबत गेल्यास त्या लोकांची कंपनी छान होते. बऱ्याचदा असं आपण आपल्या आजूबाजूला बघतो की एखादी व्यक्ती त्या ग्रुपमध्ये येते आणि त्या ग्रुपचं वातावरण एकदम एनर्जेटिक होऊन जातं, उत्साही होऊन जातं. उत्साही माणूस आपण ज्याला असं म्हणू शकतो. तर अशा व्यक्तीला काय म्हणसाल? तर अशा व्यक्तीला म्हणता येईल बघा एक्स्ट्रोवर्ट. एक्स्ट्रोवर्ट, एक्स्ट्रोवर्टचा अर्थ जर आपण बघितला शब्दशः तर बघा बहिर्मुख किंवा मनमोकळा. ठीक आहे, एक्स्ट्रोवर्टचा अर्थ आपण जर बघितला शब्दशः तर काय म्हणता येईल? बहिर्मुख व्यक्ती किंवा मनमोकळी व्यक्ती, ज्यांचं मन मोकळं आहे, ज्यांना बोलायला इतरांसोबत मजा येते किंवा इतर लोकांनाही ज्यांच्या सहवासात चांगला वाटतं, तर अशी व्यक्ती म्हणजे एक्स्ट्रोवर्ट म्हणजेच बहिर्मुख व्यक्ती. ठीक आहे, चला पुढचा शब्द आपण या ठिकाणी बघूया, having sole right. Having sole right म्हणजे संपूर्ण त्या व्यक्तीचा अधिकार आहे प्रत्येक गोष्टीवरती. ठीक आहे, तर अशा व्यक्तीला काय म्हणू शकतो आपण? Monopolist. Monopolist, MONOPOLIST, monopolist. Monopolist हा शब्द जनरली मोनोपोली या शब्दावरून त्यांनी घेतलेला आहे. मोनोपोली, मोनोपोली म्हणजे काय? एकाधिकारशाही. ठीक आहे, एकाधिकारशाही आपण ज्याला म्हणू शकतो किंवा एकाधिकार आपण ज्याला म्हणू शकतो. Monopoly, having sole right. एकाधिकार हा जनरली शब्द बाजारपेठेमध्ये वापरला जातो. ठीक आहे, बाजारपेठेमध्ये जर एखाद्या व्यक्तीजवळ एकच व्यक्ती, एखाद्या व्यक्ती एक वस्तू जर केवळ एकाच व्यक्तीकडे असेल, पूर्ण बाजारामध्ये जर समजा कारल्याची भाजी झाली तर एकाच व्यक्तीकडे कारल्या, तर आपण असं म्हणू शकतो की त्या व्यक्तीकडे कारल्यांची त्या पद्धतीला त्यावेळेला मोनोपोली आहे. तर ठीक आहे, तर मोनोपोली म्हणजेच having sole right. Having sole right म्हणण्यापेक्षा मोनोपोली म्हणजे अशा व्यक्तीकडे, अशा व्यक्ती ज्याच्याकडे पूर्ण बाजारपेठेत एकच वस्तू आहे किंवा पूर्ण बाजारपेठेची ताकद त्या व्यक्तीकडे आहे, त्याला म्हणू शकतो आपण मोनोपोलिस्ट. आणि पूर्ण अधिकारशाही म्हणजे बघा, वन वर्ड सबस्टिट्यूशनमधला नंतरचा वर्ड येतो तर government by a king or queen, म्हणजे असं राज्य जे राजा किंवा राणीतर्फे चालवलं जातं. काही वर्षांअगोदर आपलं शेजारचं राज्य नेपाळ या ठिकाणी सुद्धा अशाच प्रकारची राजेशाही किंवा आपण म्हणू शकतो एक प्रकारची तिथे सत्ता होती, परंतु आता त्या ठिकाणीही लोकशाही हा जो आहे प्रकार तिथे अस्तित्वात आहे. तर आता ज्या ठिकाणी government by king or queen असतं, म्हणजे राजा किंवा राणीतर्फे जे राज्य चालवलं जातं, जे सरकार चालवलं जातं, अशा ठिकाणी म्हटलं जातं मोनार्ची. मोनार्चीचा सरळ अर्थ आपण म्हणू शकतो राज्यशाही. आता government by people for people हे सुद्धा एक टर्म आहे. या टर्मला काय म्हणता येईल आणि इंडिया हे कोणत्या टर्ममध्ये बसतं हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला त्या ठिकाणी सांगायचं आहे. चला बघूया पुढचा शब्द. नंतरचा शब्द बघा, marrying one wife at a time, म्हणजे एका वेळेस एका महिलेसोबत लग्न. तर त्या टर्मला काय म्हणता येईल? तर त्याला म्हणता येईल बघा मोनोगेमी. मोनोगेमी म्हणजे काय? एक पत्नीत्व. आता जी पद्धत आहे हिंदू धर्मामध्ये खास करून की एक पत्नी तुम्हाला असणं गरजेचं असतं, दोन पत्नी अलाउड नाही आहेत. जर मुस्लिम धर्मामध्ये जर बघायला गेलं तर अजूनही त्या ठिकाणी तुम्हाला दोन पत्नी त्या ठिकाणी करता येतात. तर ज्या ठिकाणी marrying one wife at a time म्हणजे मोनोगॅमी, तर पॉलिगॅमी जे मुस्लिम धर्मामध्ये राहतं, marrying two wife at a time or marrying two wife at different time त्याला म्हणता येईल. म्हणजे एका व्यक्तीला दोन पत्नी असणे म्हणजे बहुपत्नीत्व, त्याला म्हणता येईल पॉलिगॅमी. ठीक आहे, मोनोगॅमी म्हणजे marrying one wife at a time आणि पॉलिगॅमी म्हणजे मॅरिंग टू वाईफ्स. पुढचा आपण त्या ठिकाणी शब्द बघूया. नंतर आहे बघा, one who has narrow and prejudiced religious view, म्हणजे अशी व्यक्ती की जिची धर्माबद्दल फारशी अशी आस्था नाही आहे किंवा धर्माबद्दल म्हणा त्यांचा फार असा चांगला व्यापक दृष्टिकोन नाही आहे. म्हणजे आपण काय म्हणू शकतो, धर्मद्रष्टा त्याला एक प्रकारे या ठिकाणी आपण म्हणू शकतो. म्हणजे दुसऱ्या धर्माचा तिरस्कार करणारा जर कोणी व्यक्ती असेल तर त्याला बेगॉट असं म्हटलं जातं. BIGOT, bigot म्हणा किंवा बिगॉट म्हणा. A person who has narrow and prejudiced religious views. ठीक आहे, आता या ठिकाणी यालाच आपण समानार्थी शब्द इथं ठेवू शकतो, आस्तिक ज्याला आपण म्हणू शकतो. आस्तिक हा शब्द आहे, त्याला तुम्हाला इंग्लिशमध्ये आस्तिक या व्यक्तीला काय म्हणता येईल हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगायचं आहे. म्हणजेच हा बायगॉट म्हणजे एक प्रकारचा नास्तिक असेल तर आस्तिक शब्द कोण्या पद्धतीचा असेल ते आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही एकदा नक्की कळवा. ठीक आहे, त्यानंतरचा शब्द आहे बघा, one who can speak two languages. बघा, अशी व्यक्ती जी दोन भाषा बोलू शकतो. बऱ्याचदा who can speak two languages, who can write two languages and who can understand two languages, generally हा असा शब्द असायला पाहिजे, परंतु who can स्पीकच इथं आला आहे. स्पीकसोबत राईट अँड अंडरस्टँड त्याला बायलँग्वेज असं म्हणता येईल. बायलँग्वेज म्हणजे ज्यांना दोन भाषेची समज आहे. शक्यता या ठिकाणी त्यांनी थोडा असा व्ह्यू घेतला आहे की ज्याला दोन भाषा बोलता येतात त्याला म्हणता येईल बायलँग्वेज. तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण आजच्या सेशनमध्ये जवळपास 10 हे वन वर्ड सबस्टिट्यूशन बघितलेले आहेत, जे तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी खूप उपयुक्त असतील. तेव्हा अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपण या आपल्या चॅनलमार्फत व्हिडिओ टाकत राहू. शेवटी आणखी तुम्हाला कुठले टॉपिक्स हवे आहेत तेही आम्हाला कमेंटमध्ये कळवायला हरकत नाही. तेव्हा पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत लवकरच. धन्यवाद.